कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता जो नवीन कांदा आहे, ज्याला खरीप हंगामातील लाल कांदा असं म्हणतात, तर अशा नवीन लाल कांद्याला नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार बाजारभाव, हा जो सवाल आहे हा सवाल तुमच्या मनातला आहे, तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. आणि भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव की ज्याच्याकडे नवीन लाल कांदा आला आहे किंवा ज्याच्याकडे पुढील आठवड्यात नवीन लाल कांदा येणार आहे, तर त्या सर्वांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे की नवीन जो लाल कांदा येत आहे किंवा येणार आहे याला नोव्हेंबर महिन्यात बाजारभाव हा काय मिळू शकतो. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार नवीन लाल कांद्याला आता नोव्हेंबर महिन्यात काय बाजारभाव मिळू शकतो. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता उत्तर जाणून घेऊयात की नवीन लाल कांद्याला नोव्हेंबर महिन्यात काय बाजारभाव मिळू शकतो. तर बघा मित्रांनो, सध्या जर आपण बघितलं तर जवळपास उन्हाळ्यातील कांदा जो आहे तो संपत आला. आता संपूर्ण भिस्त अवलंबून आहे खरीप हंगामातील जो कांदा येत आहे आणि इथून पुढे येणार आहे, तर हा कांदा म्हणजे नवीन लाल कांदा. तर नवीन लाल कांद्याला नोव्हेंबर महिन्यात काय बाजारभाव मिळू शकतो? तत्पूर्वी मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार बघणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला नोव्हेंबर महिन्यात भारतामध्ये कांद्याची मागणी वाढताना दिसणार आहे. भारतातून कांद्याची निर्यात नोव्हेंबर महिन्यात प्रचंड वाढणार आहे, कारण भारतातून कांदा अरब देशांना जो जातो त्याचं प्रमाण वाढणार आहे.
त्याबरोबर श्रीलंकेमधला स्वतःचा कांदा संपला, तिकडं पण कांदा जाणार आहे, नेपाळला जाणार आहे, बांगलादेशला जाणार आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये नोव्हेंबर महिन्यात कांद्याची निर्यात प्रचंड वाढणार आहे आणि देशातसुद्धा कांद्याचा वापर वाढणार आहे. पण दुसरीकडे एक लक्षात घ्या की उन्हाळी कांदा संपलाय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, इथं सगळं अवलंबून कोणावरती आता खरीप हंगामातील नवीन कांदा म्हणजे लाल कांदा, आणि याची आवक यंदा रेकॉर्ड निच्चांकी स्तरावर राहणार आहे. म्हणून कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप नोव्हेंबर महिन्यात निर्माण होऊ शकतो. आणि हा जो गॅप असणार आहे तर हा गॅप कांद्याच्या भावाला तेजी प्रदान करणार. या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव 1 ते 15 नोव्हेंबरच्या दरम्यान 1500 ते 2000 आणि 15 ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान 2000 ते 2500च्या दरम्यान राहू शकतो. मी A1 क्वालिटीचा कांदा म्हणतोय, म्हणजे ओव्हरऑल नोव्हेंबर महिन्याचा विचार केला तर बाजारभाव 1500 ते 2500च्या दरम्यान राहिले तर आश्चर्य वाटायला नको. आता अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार स्वाभाविक आहे. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही 15 नोव्हेंबर नंतर जर कांदा विक्री केली तर आपला होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल आपणास व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या वेळेत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.